छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याच्या मजबूतीकरणाचे काम चालू आहे. यापूर्वी बैठकीमध्ये सदर काम एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते, परंतु तसे चित्र दिसले नाही आणि काम पूर्ण करण्यास विलंब झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अपूर्ण राहिल्यामुळे शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी होती. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवभक्तांनी मोठ्या सामंजस्याने साजरी केली. येत्या सहा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस असून त्याआधी काम वेळेत पूर्ण करण्यात यावे अशी तमाम शिवप्रेमींची इच्छा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पुतळ्याचे काम पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने देण्यात आला. यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे, श्रीकांत डांगे, श्रीकांत घाटगे, आप्पा सपाटे, तात्या वाघमोडे, विजय भोईटे, अंबादास शेळके, दिनकर जगदाळे, विश्वनाथ गायकवाड, सचिन स्वामी, प्रकाश ननावरे, गणेश डोंगरे, नागेश वडणे, देविदास घुले आदेश तसेच अन्य शिवप्रेमी उपस्थित होते.
आता मध्यवर्तीच्या उत्सव अध्यक्षांनी सगळी भूमिका मांडलेली आहे. आयुक्त साहेबांसोबत काय चर्चा झाली हे देखील सांगितलेलं आहे. मात्र पंधरा मेची डेडलाईन जर आयुक्तांनी पाळली नाही तर पंधरा मे नंतर सोळा मे नंतर काय आंदोलन होईल याची जबाबदारी सर्वस्वी महापालिका प्रशासनाची राहील. कारण एकोणीस फेब्रुवारीलाच आम्ही संयमाने घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे मजबूतीकरण होत असेल तर ते झालं पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. मात्र मजबूतीकरण सुशोभीकरणाच्या नावाखाली सहा सहा महिने जर पुतळा बंद ठेवला जात असेल आणि आम्ही गप्प बसणार असू असा जर कोणाचा समज असेल तर तो समज पंधरा मे नंतर नक्कीच दूर होईल.
हां, विचारलं तर चालेल, म्हणजे मी विचारू.
आज आपण आयुक्त साहेबांना जे निवेदन दिले ते कशा संदर्भात होतं?
आयुक्त साहेबांना आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो की छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जो अश्वारूढ महाराजांचा पुतळा आहे त्याचा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग आहे आणि त्या बदल्यात कुठलीही डेव्हलपमेंट होताना दिसत नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला सगळ्या लोकांमधून चर्चा असते की बाबा हे काम का पूर्ण होत नाही आणि मध्यवर्ती याबाबतीत काही करत आहे का. याच अनुषंगाने आज एक मध्यवर्ती महामंडळातर्फे एक निवेदन देण्याचं काम आम्ही आयुक्त साहेबांना केलं आणि आयुक्त साहेबांनी यावेळेला आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या सहा जूनपूर्वी जो राज्याभिषेक दिवस आहे महाराजांचा, त्यापूर्वी म्हणजे पंधरा मे पर्यंत आम्ही हे सगळं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि वेळच्या वेळी तिथे होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंटवर मध्यवर्ती महामंडळ जबाबदारीनं लक्ष घालेल आणि ते लक्ष घालून ती डेव्हलपमेंट जर वेळेत होताना दिसत असेल तर त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी आयुक्त साहेबांना पण द्यावी आणि शंभर टक्के हे काम पंधरा मे पर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आम्हाला करण्यात आलेलं आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकता पण पंधरा मे पर्यंत हे काम नक्कीच होईल?
शंभर टक्के पूर्ण होईल, कारण आपण बघितलंय माग मागं बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच मीटिंग वगैरे झाल्या, सगळ्या झाल्या, परंतु जो शब्द दिला गेला होता तो पाळला नाही. परंतु ओंबासे साहेबांनी यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की मी डेडलाईनच तारीख टाकून दिलेली आहे. अकोलवार मॅडमशी पण, सिटी इंजिनियर मॅडमशी पण त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्याबद्दल दोघांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की पंधरा मे पूर्वी सगळं काम निश्चितच पूर्ण होईल.
दिलेल्या तारखे.
त्याच्यावेळी होणाऱ्या कामांवर लक्ष ठेवणार आहोत मध्यवर्ती महामंडळ म्हणून आणि त्या संदर्भात आम्ही पण हे निश्चित करू की ते काम दिलेल्या वेळात पूर्णच करतील. अन्यथा कसं आहे सांगतो की जनमानसात जे रोष एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना जो त्रास जनसामान्यांना झाला किंवा बाकीच्या इतर लोकांना झाला, तर अशा वेळेला ह्या गोष्टी पुन्हा होऊ नये अशाच खबरदारी प्रशासनापण घ्यावी ही आमची त्यांना विनंती आहे. आणि वेळच्या वेळी ही डेव्हलपमेंट होत आहे ना या गोष्टीवर आम्ही लक्ष ठेवू आणि जर तसं काय होताना दिसलं नाही तर पुढच्या वेळी परत एकदा महापालिका आयुक्तांना भेटू आणि तशा पद्धतीने कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होतं यावर अगदी जवळून लक्ष ठेवू.